चिमूटभर माती म्हणे मी होईन पणती, टिचभर कापूस म्हणे मी होईन वाती, थेंबभर तेल म्हणे मी होईन साथी, ठिणगी पेटताच फुलतील नव्या ज्योती. अशीच यासारखी फुलत जावो आपली नाती. दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक किलबिल नॅशनल स्कूल, अहमदपूर. Chairman Dnyanoba Bhosale, principal Santosh Patil. आमचा पत्ता जवळगा, एन एच तीनशे एकसष्ट, लातूर नांदेड हायवेलगत, अहमदपूर, जिल्हा लातूर. कॉन्टॅक्ट नंबर सत्याहत्तर एकवीस अठ्ठ्याऐंशी बत्तीस बत्तीस, सत्याहत्तर एकवीस अठ्ठ्याण्णव पस्तीस पस्तीस. आपणा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला आनंदाची, आरोग्यदायी जावो. धन्यवाद.